Hi everyone, welcome to back my channel. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं हेअर केअर रुटीन जे आहे ते शेअर करणार आहे. मला भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या की तुम्ही हेअरसाठी काय यूज करता किंवा मग तुमचं हेअर केअर रुटीन शेअर करा, तुमचं हेअर केअर रुटीन काय आहे, ऑइल कोणतं यूज करता, तुमचे केस एवढे लाँग कसं काय आहे किंवा मग आपके बालों का राज क्या है, अशा भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या मला. आणि हा व्हिडिओ मला ॲक्च्युली बनवायचाच होता, पण चला आज तो व्हिडिओ बनवण्याची वेळ आलेली आहे. आज मी तुमच्यासोबत माझं हेअर केअर रुटीन शेअर करणार आहे. आणि सकाळची सुरुवात जी आहे ना ती इथे माझी सुरू झाली होती सकाळी 7:30 वाजता. टिफिन बनवत होते त्रिशासाठी. आणि ही जी बॉटल दिसती आहे ना ही मी मिशोवरनं ऑर्डर केली होती. याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, तुम्ही तिथून बाय करा. खूप सुंदर आहे आणि घराला खूप छान लुक येतं जेव्हा आपण किचन एकदम छान डेकोरेटेड असतं किंवा मग भरपूर वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या की किचनमध्ये आपण ठेवलेल्या असतात. तर ही बॉटल पण आहे ना किचनमध्ये ऑइलसाठी खूप छान आहे, मला आवडली म्हणून मी ती बाय केली. तुम्ही पाहू शकता खूप छान लुक आला होता किचनला. मी छान अशी सेट केली किचनमध्ये, तुम्ही पण ती नक्की मागवा. आणि त्याची लिंक जी आहे ती इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे. सकाळची सुरुवात आहे ना ती त्रिशाच्या टिफिनपासूनच होते. लिटरली पहिले चहा आणि मग स्टार्टिंग त्रिशाच्या टिफिनपासून असते किचनमध्ये. तर इथे त्रिशाचे रोज नाटकं असतात, ही भाजी नको ती भाजी नको. मग आज ठरवलं होतं की आज तिला कोबी द्यायचा, ते पण वेगळ्या पद्धतीने काहीतरी करून, ज्यामध्ये मी भरपूर सारा टमॅटो वाटाणा टाकला होता आणि स्पेशली मॅगी मसाला तर टाकलाच, कारण मॅगी मसाल्याचा जो फ्लेवर असेल ना तर मुलं आवडीने खातात. आणि त्रिशाला आज जायचं होतं डॅडींसोबत स्कूलमध्ये, सो मग मी ती त्यांच्यासोबत स्कूलमध्ये गेली आणि मग माझी जी बाकीची कामं होती ती मी करून घेतली. कारण पिल्लूचा टाईम आहे झोपण्याचा 9:30चा. पिल्लू जे आहे 9:30 वाजता झोपतं 1 ते 1.5 तास आणि त्रिशा 9:30ला जाते स्कूलमध्ये. त्यामुळे मग बाकीची कामं जी आहे ती 1-1.5 तासामध्ये पूर्ण करून घेत असते. आणि मग त्रिशा स्कूलमध्ये गेल्यानंतर भाकरी टाकून घेतल्या. मी एवढ्या छोट्या छोट्याच भाकर बनवते, मला जास्त मोठी भाकर बनवता येत नाही, आधी येत नव्हती, पण आता मी भाकरी जी आहे ते खूप छान बनवते. छोट्याशाच बनवते पण सर्कलमध्ये छान बनवते. आणि आज मेन गोष्ट म्हणजे हेअर केअर रुटीन मला आज करायचं होतं. आणि म्हणजे अधूनमधून मी काही नाही तर काही केसांना यूज करत असते, जे की नॅचरली आपल्या हेअरसाठी छान असतं, विदाऊट एनी केमिकल्स, म्हणजे सगळं काही नॅचरली यूज करते.
तर आज मी केसांसाठी यूज करणार होते ॲलोवेरा, जे की मी नेहमी रेग्युलरली केसांसाठी यूज करतेच. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावं, कारण भरपूर साऱ्या कमेंट्स पण होत्या की काहीतरी शेअर करा, तुम्ही तुमच्या हेअरसाठी काय यूज करतात. सो मग आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे ना माझ्याकडे ॲलोवेरा आहे, तर त्यातले जे जाडसर असतात तर ते मी दोन कट करून घेतला फांद्या आणि मी त्याच्या साईडला जे असतात टोक, आपण काय बोलतो त्याला काटे, तर ते काटे वगैरे सगळे असे काढून घ्यायचे आणि ॲलोवेरा जे आहे ते डायरेक्टली कट करून आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आणि त्याचं वरचं लेअर वगैरे मी काहीच काढत नाही, डायरेक्ट काढून घेत असते. म्हणजे ते भरपूर वेळ जातो त्यामध्ये, पण मग डायरेक्टली असंच करून घेत असते मी. डायरेक्ट ॲलोवेरा जे आहे ते कट करायचा, मिक्सरमधनं बारीक करायचा आणि त्याची एकदम बारीक पेस्ट बनवायची. आणि ती पेस्ट जी आहे ना, तर ती आपण जसं मेहंदी केसांना लावतो तसं त्या पद्धतीने केसांना आपल्याला ती लावायची आहे. त्याने ना आपल्या केसांना एवढा सुंदर इफेक्ट येतो, म्हणजे कलर पण होतो, म्हणजे नॅचरल कलर येतो केसांना. मी माझ्या केसांना आत्तापर्यंत कधीच मेहंदी लावलेली नाही, एकदाही लावलेली नाही. हा ॲक्च्युली मी एकदा लावली होती जेव्हा माझ्या लग्नाच्या टाईमला, तेव्हा एकदा मी केसांना मेहंदी लावली होती. पण त्याच्या आधी किंवा लग्नाच्या नंतर कधीच केसांना मेहंदी यूज केली नाही. माझ्या केसांना जो कलर आहे ना, गोल्डन ब्लॅक आहे, तो नॅचरली तुम्ही इथे पाहू शकता केसांवरती थोडासा कलर दिसतंय, तो नॅचरल कलर आहे. मी केसांना कधीच कलरिंग करत नाही. आणि केसांना ना ॲलोवेराने खूप जास्त शायनिंग येतो, केस जे आहे ते एकदम सिल्की बनतात आणि एकदम शायनी दिसतात. आणि इथे पाहू शकता ॲलोवेराची पेस्ट जी आहे ती मी तयार केलेली आहे, दिसायला पण ते मेहंदीसारखंच दिसतंय. आणि आपण केसांवरती डायरेक्टली जसं मेहंदी अप्लाय करतो ना त्याच पद्धतीमध्ये आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. आणि त्याआधी आपल्याला ना आता या ॲलोवेराच्या पेस्टमध्ये कोकोनट ऑइल थोडंसं ॲड करायचं आहे, जेणेकरून थोडंसं ऑइल पण केसांना लागेल. आणि इथे ना मी आता पेस्ट छान अशी तयार करून घेते. तुम्ही या पद्धतीने 15 दिवसातून एकदा जर नाहीच जमलं तर महिन्यातून एकदा तरी तुम्ही हे नक्की ट्राय करा, कारण हे नॅचरल आहे आणि ह्याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. आणि केसांना ॲलोवेरा खूप इम्पॉर्टन्स आहे की ॲलोवेरामुळे केस जे आहेत ना ते म्हणजे जे बेबी हेअर्स असतात ते पण डेड होतात, म्हणजे परत येत नाही. आणि केसांचं जे शाईन आहे ना ते तुम्ही माझ्या केसांचं पाहूच शकता किती शायनी आणि एकदम सिल्की केस दिसतात ते. महिन्यातून एकदा तरी हे जर यूज केलं ना तर तुम्हाला मेहंदी लावण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आणि इथे ना लावण्याआधी आपल्याला आपले जे हेअरचे जे रूट्स आहेत तिथे आपल्याला कोकोनट ऑइल किंवा आपल्याकडे जे असेल ते, मी तर सहसा पॅराशूट ऑइलच यूज करते, ते आपल्याला छान असं आपल्या रूट्सला लावून छान असं मसाज करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बाकी खाली हेअर्सला जसं मेहंदी लावतो त्या टाईपमध्ये पूर्ण आपण जी ॲलोवेराची जी पेस्ट बनवली आहे ना, तर ती पूर्ण केसांना आपल्याला लावून घ्यायची आहे. पण त्याआधी आपल्या हेअरच्या रूट्सला ऑइल आपल्याला लावायचंच आहे. तुम्ही पाहू शकता, मी पण इथे लावून घेतलं आहे आणि छान थोडंसं मसाज करून घेतलं आहे, जेणेकरून मसाज केल्याने आपलं ब्लड सर्क्युलेशन पण व्यवस्थित होतं आणि हेअर्सला ग्रोथ होते. आणि इथे ना मी माझ्या केसांना पूर्ण आता लावून घेते. तुम्ही पाहू शकता, मी इथे पूर्ण केसांना जे आहे ते लावलेलं आहे. जसं मेहंदी लावतो ना त्याच टाईपमध्ये लावायचे, वेगळं असं काहीच नाही आहे. पण पॅराशूट ऑइल जे आहे ते आपल्याला त्यामध्ये कंपल्सरी टाकायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, इथे आता पूर्ण माझ्या हेअर्सला लावून झालेला आहे आणि पिल्लू ना इथे परेशान करायला लागलेला आहे. आणि मला थोडी भीती वाटत होती, कारण जे ॲलोवेराची जी पेस्ट आहे ना ती जर आपल्या स्किनवर जर लागली ना तर खाज येते, भरपूर खाज झाल्यासारखं होतं आणि त्याने थोडासा म्हणजे त्रास वगैरे होत नाही, पण थोडीशी खाज येते. पण ते पिल्लूला लागेल याची मला भीती वाटत होती. आणि तो जो आहे तो उठला होता. घरातली भरपूर कामं जी राहिले होते, मी असं ठरवलं होतं की किचनचं एकदा आवरून घ्यायचं आणि मस्त केसांना ॲलोवेरा लावून घ्यायचा आणि ते ड्राय होईपर्यंत घरातली जी कामं आहेत ना ती करून घ्यायची. पण इथे पिल्लू उठून बसलं होतं, त्यामुळे घरातली कामं पण भरपूर अशी राहून गेली होती. तुम्ही पाहू शकता, घरामध्ये खूप पसारा आहे, तो थोडासा इग्नोरच करा, कारण आजचा टाईम मला थोडा माझ्या हेअर केअरसाठी द्यायचा होता. आणि इथे पिल्लू उठलेलं होतं, मग मला त्याच्यासोबत खेळावं लागलं, तर मग ड्राय होईपर्यंत मग मी त्याच्यासोबतच खेळत बसले. आणि आपण जे केसांना लावलं आहे ना ॲलोवेरा, तर ते खूप ड्राय होऊ द्यायचं नाही, म्हणजे थोडंसं स्टिकी स्टिकी राहील, म्हणजे एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्याला ते हेअर वॉश करायचं आहे, जास्त वेळासाठी ठेवायचं नाही आहे. जर जास्त वेळ जर आपण ते ठेवलं ना तर मग हेअर जे आहे ते थोडेसे कडक कडक होतात. म्हणजे माझा अनुभव सांगते, एकदा लास्ट टाईम जेव्हा लावलं होतं तेव्हा मी भरपूर वेळासाठी राहू दिलं होतं, म्हणजे काम करत होते तर पूर्ण काम होईपर्यंत 1 ते 1.5 तास मी ते केसांनाच ठेवलं, तर ते एवढं ड्राय झालं होतं आणि हेअर्स पण जे आहेत ना ते थोडेसे ड्राय झाले होते. त्यामुळे 15 ते 20, हार्डली 20 मिनिटपर्यंत केसांवरती ठेवायचं, त्यानंतर हेअर वॉश करून घ्यायचं. आणि इथे ना जवळपास 20 मिनिटानंतर मी माझं हेअर वॉश करून घेतलं होतं आणि तुम्ही पाहू शकता इथे हेअर वॉश जे आहे ते झालेलं आहे. आणि पिल्लूची पण आंघोळ झाली होती, म्हणजे पिल्लूला पण आंघोळ घालून घेतली, कारण आता तो पण आंघोळ झाल्यानंतर झोपणार होता. पण तेवढ्यात त्रिशा आली आणि पिल्लूला झोपवतच होती की तेवढ्यात आली त्रिशा आणि मग त्या दोघांची मस्ती जी आहे ती सुरू झाली आणि माझी बाकीची जी कामं होती ती तशीच राहून गेली. आपण जसं ठरवतो ना तसं कधीच होत नसतं. म्हणजे बघा ना, इथे मी ठरवलं होतं की मी हेअर्सला ॲलोवेरा लावणार आणि त्यानंतर बाकीची जी कामं आहेत ना ती करून घेणार. पण सकाळपासून ना काही नाही तर काही असं होतच होतं. आणि मध्येच पिल्लू उठलं, त्यानंतर त्रिशा आली, पिल्लू पण झोपलं नाही. पण असो कधी असा पण दिवस होतो घाई गडबडीचा, पसाराचा. घरामध्ये खूप पसारा होता, पण माझे हेअर्स जे आहेत ना इकडे खूप छान झाले होते, एकदम शायनी सिल्की. तुम्ही पाहू शकता एक पण बेबी हेअर्स पण इथे नाही आहे. आणि हेअरला एवढा सुंदर कलर आला आहे ना, एकदम नॅचरल कलर आहे, तुम्ही पाहू शकता. खरंच तुम्ही जर महिन्यातून एकदा जरी यूज केलं ना तर तुम्हाला मेहंदी लावण्याची कधीच गरज पडणार नाही. तर हे माझं हेअर केअर रुटीन होतं जे की मी महिन्यातून एकदा तरी करत असते. महिन्यातून जरी नाही झालं तरी 2 महिन्यातून एकदा तर नक्कीच करत असते, कारण पहिलेपासून मी हे कंटिन्यू ॲलोवेरा जे आहे ते हेअरसाठी यूज करते. पण जर तुम्ही नवीन असाल ना तर तुम्ही नक्की 15 दिवसाला, नाहीच जमलं तर 1 महिन्यामध्ये तरी एकदा हे यूज करा. तुमचे हेअर्स जे आहे ना खरंच रिपेअर हेअर होतील तुमचे आणि केसांना एवढा शाईन येईल आणि स्मूथनिंग पण खूप सुंदर होते. तुम्ही पाहू शकता माझे केस किती सुंदर सिल्की आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट मऊ मऊ दिसत आहे ना, आणि खरंच असे आहेत आणि ते नॅचरली आहेत, मी कधीच मेहंदी लावत नाही. आणि त्यानंतर असो सगळं हेअर केअर रुटीन जे आहे ते झालं होतं. आणि घरामध्ये तुम्ही पाहू शकता अजून जो पसारा होता त्यामध्ये अजून ॲड पसारा झालेला आहे. त्रिशा आणि पिल्लू खेळत होते आणि खेळता खेळता दोघं पण जे आहे ते झोपी गेलेले आहे. आणि आता हा पसारा मला उचलायचा होता आणि मी पसारा उचलणार तो तेवढ्यात माझ्याकडनं स्टीलचा तांब्या जो आहे तो पडला आणि त्रिशा इथे डचकून उठली होती. सो त्यामुळे मग जे काम होतं ते अजूनच इथे माझं वाढत वाढत गेलं. आणि त्रिशा स्कूलमधनं आल्यानंतर तिने जेवण नव्हतं केलं, तसंच खेळता खेळता ती झोपलेली होती आणि ती डचकून उठली आणि तेवढ्यात मग ती बोलली की मला जेवायचं आहे आणि मला भाजीपोळी नाही खायची, की मला पोहेच खायचे. मग इथे मग मी आता तिच्यासाठी पोहे बनवत होते. म्हणजे सकाळपासून मला जे करायचं आहे ना ते एकही काम इथे झालेलं नव्हतं. झालेलं होतं ते फक्त माझ्या हेअर केअरचं जे रुटीन होतं तेवढंच माझ्याकडनं आज झालं होतं. घरामध्ये एवढा पसारा होता, म्हणजे लिटरली असं वाटत होतं की आज सकाळपासून माझ्यासोबत हे काय घडतंय. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक कामं जे आहे ते वाढतच होते. आणि त्रिशाला पण आज भाजीपोळी नव्हती खायची, तिला पोहे कसे काय आठवले तिचं तिला माहीत, पण तिला आज पोहे खाण्याची इच्छा झाली. जेव्हा नाश्त्यामध्ये पोहे बनवते मी ब्रेकफास्टला तेव्हा तिला नको असतात ते, तेव्हा तिला दुसरं काही हवं असतं. पण आज तिला दुपारच्या जेवणामध्ये पोहे पाहिजे होते. तर असं मग मला वाटलं ती खात नाही कधी, पण आज म्हणते तर ठीक आहे तिला बनवून द्यावं. तर मग तिला मस्त गरमागरम असे पोहे बनवून दिले. आणि आता मला माझी बाकीची कामं जी आहेत ना ती करून घ्यायची होती शांततेमध्ये. पण जवळपास 3:30 वाजले होते इथे आणि त्रिशाचा ट्युशनचा टाईम जो आहे तो झाला होता आणि तिचे पोहे खाईपर्यंत इथे 4 पण वाजलेले होते आणि तिला जायचं होतं ट्युशनला. आणि त्यानंतर तिचं जे रिव्हिजन होतं ट्युशनला जाण्याआधी मी जे घेत असते तिचं थोडंफार, तर ते इथे घ्यायचं होतं. आणि आज तिला ट्युशनलासुद्धा जवळपास 20 ते 25 मिनिट लेट झालेला होता. म्हणजे सकाळपासून ना प्रत्येक गोष्ट लेट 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 लेटच होत गेली. आणि इथे पाहू शकता घरामध्ये पण खूप सारा पसारा आहे.
जे की सकाळपासून माझा आवरून झालेला नव्हता त्या हेअर केअरच्या नादामध्ये. आणि असो, कधी कधी असा पण दिवस जातो पसाराचा, असंच काहीतरी झालं होतं माझ्यासोबत. आणि इथे आता त्रिशाला जायचं होतं स्कूलला. आणि I hope तुम्हाला आजचा पण व्लॉग जो आहे तो आवडला असेल. आजचा व्लॉग आता मी इथेच एंड करणार आहे, कारण मला बाकीचे कामं पण जे आहे ते आवरायचे आहेत आणि त्रिशाला पण जायचं आहे ट्युशनला. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि जी मी हेअर केअरची जी टिप्स शेअर केली आज तुमच्यासोबत ॲलोवेराची, ती ती नक्की तुम्ही 15 दिवसातून नाहीच झालं तर एक महिन्यातून तरी तुम्ही ती यूज करत जा. खूप युजफुल आहे. आणि मी खरं सांगते, तुम्ही ॲलोवेरा जर यूज केला ना तर तुम्हाला मेहंदीची गरज पडणार नाही. तुमचे केस ना एकदम नॅचरली स्मूथ, सिल्की आणि एकदम शायनिंग होतील. जे की मी नेहमी यूज करते तेच तुमच्यासोबत मी आज शेअर केलेलं आहे. आणि ॲलोवेराच नाही तर मी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हेअर केअरसाठी यूज करत असते, एकदम नॅचरली अशा ज्याच्या काहीच साईड इफेक्ट नसतो, विदाऊट एनी केमिकल्स जे आहे ते मी यूज करते. आणि तुमच्यासोबत असंच बरंच काही मी शेअर करणार आहे. चला आता मी त्रिशाला ट्युशनला नेऊन सोडते, तोपर्यंत बाय. आणि ॲलोवेरा जे आहे ते नक्की यूज करा. यूज केल्यानंतर काही इफेक्ट असेल तो माझ्यासोबत शेअर करा. चला तर मग तोपर्यंत बाय. नवीन असाल तर सबस्क्राईब.